नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. खूप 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 धन्यवाद तुमच्या काळजीबद्दल, ज्या तुम्ही मला व्हॉट्सअपवर करत होता किंवा कमेंटमध्ये करत होता यूट्यूबच्या, की ताई काळजी घे, ताई लवकर बरी हो, आणि युनिवर्सकडे तुम्ही मागत होता माझ्यासाठी की ताई लवकर बरी व्हावी. तर मी आता ठीक आहे, या एवढ्या आवाजात तरी तुमच्या पुढं आली आहे, दोन दिवसात ठीक होईल. काय झालं होतं आणि असं कधी कोणी करू नका हे मला तुम्हाला आता सांगायचं आहे दोन मिनटं आधी, मग व्हिडिओला सुरुवात करते मी. की सर्दी, माझं शरीर सर्दीचं नाही आहे, मला कधी सर्दी होत नाही, वर्षातनं दोन वर्षातनं एकदा सर्दी होते. पण आता हे काम असं आहे ना माझं की बोलल्याशिवाय काय फुरफुर करत बसता येत नाही, बोलल्याशिवाय किंवा कशाशिवाय हे होत नाही. त्यामुळं सर्दी, पहिली सर्दी झाली की मी तीन चार दिवस सर्दीकडे लक्ष नाही द्यायचे. पण आता यावेळी मी सर्दी झाल्यापासून सर्दी जायची औषधं खाल्ली आणि शरीराला तर कफ तयार करायचा होता, त्यामुळं तो त्याचं सगळं सर्दी साठली इथं ना, नाकातून बाहेर आली ना काही झालं, आणि मग त्याच्यावर इन्फेक्शन झालं आणि मग माझा घसा बसला. त्याच्यामुळं पाच दिवस इंजेक्शन, पाच दिवस अँटीबायोटिक वगैरे घेऊन अजून दोन दिवस शिल्लक आहेत त्याचे, पण मी इथपर्यंत आले. तर खूप खूप thank you की असे प्रेम कोणाला मिळत नाही, ते प्रेम मला मिळतं, म्हणून मी जगातली सगळ्यात श्रीमंत यूट्यूबर आहे असं मी स्वतःला मानत असते. चला, तुम्हाला प काल मी हे टाकला होता की मोती शंख किंवा दक्षिणावर्ती शंख तुम्हाला हवा आहे का, तर हे सर्व सारेजण कोण आहेत, हे लक्ष्मीचे भाऊबंद आहेत की समुद्रमंथनाच्या वेळी हे सगळे त्याच्यातनं निघाले आणि त्याच्यानंतर गोमती चक्र, कवडी, शंख, शंख तर भाऊच आहे यांचा ना लक्ष्मीचा. तर या छोट्या छोट्या गोष्टींमुळे सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये फार मोठे बदल होऊ शकतात. आता हा मोती शंख आपल्या मोठ्या पोटलीमध्ये होता, तर हा हा मोती शंख पोटलीवाल्यांना काही गरज नाही आहे काही करायची त्यांचा, पण हा मोती शंख कसा वापरायचा आहे, ज्यांनी तो पोटलीत त्यांना मिळाला नाही आणि मोती शंख घ्यायचा आहे. किती सुंदर कला आहे ही निसर्गाची, हे बघा की हा मोती शंख एवढा सुंदर आहे. हा विष्णूला, लक्ष्मीला आणि विष्णूला दोघांनाही खूप प्रिय आहे. त्यामुळं यामध्ये काय उपाय करायचा असतो हे लक्षात घ्या. अखंड बासमती चावलला थोडीशी हळद किंवा केसर यांना थोडंसं पिवळे करायचे असतात. पौर्णिमेच्या दिवशी, शुक्रवारच्या दिवशी, अष्टमीच्या दिवशी, या कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय चालू करू शकता. जेवढे तांदूळ अखंड तुम्हाला ह्याच्या आत असे असे फिरवून भरता येतील तेवढे अखंड तांदूळ तुम्ही या लक्ष्मी शंखा लक्ष्मी मोतीशंखामध्ये भरायचे आहे. त्यानंतर हे त्याला व्यवस्थित देवासमोर वाटीत ठेवायचं. तुटतो लगेच, ओरिजिनल आहे तो, आधीच सांगते, तुटतो, पाडला तुटणार तो, काय ते प्लॅस्टिकचा वगैरे नाही आहे, कारण ओरिजिनल आहे. तर तुम्ही त्याला गंध, फूल, अक्षदा, उदबत्ती, गुलाबाची, चंदनाची ओवाळून हे माता लक्ष्मी माझ्या घरात स्थिर राहा या प्रकारे करू शकता. म्हणजे माता लक्ष्मी जी ज्यांच्याकडं पैसा येतोय, कष्ट भरपूर करतायत पण टिकत नाहीये, स्थायी वास जिथं आपल्याला लक्ष्मी मातेचा पाहिजे तो घडत नाहीये, तो या मोतीशंखानं व्हायला सुरुवात होते. आणि त्यानंतर तुम्ही जेव्हा जेव्हा म्हणजे तुम्ही ठरवून घ्या, एक अकरा शुक्रवार अकरा शुक्रवार करायचं आहे मला हे, किंवा मला अकरा पौर्णिमा करायचं आहे, अकरा अष्टम्या करायचं आहे, असं काहीतरी तुमचं तुम्ही अकरा ठरवून घ्या. आणि तेवढे दिवस या शंखातल्या प्रत्येक शुक्रवार असो, जो काही तुम्ही दिवस धरला असेल त्या दिवशी त्याच्यातले सगळे तांदूळ काढायचे, ते चिमण्यांना खाऊ घालायचे आणि परत ह्याला ह्याच्यामध्ये तांदूळ भरून ठेवायचे. हे एवढंच ह्याला करायचं आहे. या ह्यानं तुमच्या घरामध्ये काय प्रकार प्रकारे लक्ष्मी स्थिर राहते हे तुमच्या तुमच्याच आपोआप लक्षात येईल. एवढं ह्याला आपल्या वेदांमध्ये सुद्धा, पुस्तकांमध्ये सुद्धा अतिशय महत्त्व आहे मोतीशंखाला. आणि असा मोतीशंख तुम्हाला महाराष्ट्रात सहजासहजी मिळेल असं मला तरी वाटत नाही. तर हा मोतीशंख आपल्याकडं आहे, वरती दिलेल्या नंबरवरती तुम्ही मला चौकशी करू शकता. त्याचप्रमाणे त्या मोतीशंखाची किंमत जास्त असती तर छोटा मोतीशंख पण हा या प्रकारे येतो, याची किंमत थोडी कमी असते. सेम याच्यात सुद्धा तेच करू शकता तुम्ही, पण याच्यात थोडेसेच तांदूळ बसतात किंवा ह्याची क्वालिटी तेवढी हाय नाही आहे त्याची, ह्याची क्वालिटी जेवढी हाय आहे ती. तर हे हे तुम्ही वरती दिलेल्या नंबरवरती माझ्याशी विचार विनिमय करून हे करू शकता. आता दुसरा आला आपला दक्षिणावर्ती शंख. हा दक्षिणावर्ती शंख एवढा आहे आपल्याकडं, तर ह्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला रोजच्या रोज ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी भरून ठेवायचं. तर अनेक अनेक याच्यामध्ये करायला अनेक उपाय आहेत. ज्याच्याकडे आहे ना त्याच्याकडं उपायांचं भांडार होईल. तुम्ही वेगळ्या वेगळ्या गोष्टीसाठी वेगळे वेगळे ह्याचे उपाय करू शकता. आजारपण असेल तरीसुद्धा ह्याच्यात पाणी ठेवून त्या आजारी व्यक्तीला पाजू शकता. फक्त शंखाला कधी आपलं तोंड नाही लागलं पाहिजे दुसऱ्या कशात तरी, नाही तर वर्ण त्यांना पाजायचं. घरात कुणी कधी जास्त प्रमाणात आजारी असेल तर दक्षिणावर्ती शंखामध्ये पाणी भरून स्वच्छ धुवायचा, पाणी भरायचा आणि देवासमोर ठेवायचा. दहा वीस म्हणजे एक बारा तेरा तास तरी देवासमोर ठेवायचा आणि मग ह्याच्यातलं पाणी हे आजारी माणसाला यानंच पाजायचं, पण तोंड लागू द्यायचं नाही. आजारी माणूस लवकर बरा व्हायला खूप मोठा त्याच्यातनं फायदा होतो. त्याचप्रमाणे लक्ष्मी प्राप्तीसाठी यामध्ये तुम्ही तांदूळ भरून ठेवू शकता, साखर भरून ठेवू शकता. रोज काढायची, मुंग्यांना घालायची, परत भरायची, या प्रकारे देवघरात तुम्ही ह्याची पूजा करू शकता. पोटलीमध्ये हा सुद्धा आहे, त्यामुळे पोटलीवाल्यांनी काढून तुम्हाला उपाय करायचा असला करू शकता, नाही काढून केला तरीसुद्धा चालू शकतो.
तर ह्याची पण किंमत तुम्हाला विचारायची असेल तर वरती आहे. दुसरं ह्याची सेवा तुम्ही करू शकता ते म्हणजे ह्याच्यामध्ये रोजच पूजा करताना पाणी ठेवायचं आणि ते पाणी आपल्या दरवाजापासून सगळ्या घरभर पसरायचं. निगेटिव्ह एनर्जी कोणताही वास करणार नाही, अलक्ष्मी घरामध्ये येणार नाही, लक्ष्मी घरामध्ये येईल आणि ती स्थिर राहील. असे बरेच प्रकार या दक्षिणावर्ती शंखाचे तुम्ही उपाय करू शकता. किंमत विचारण्यासाठी वरती करू शकता. आता सगळ्यात तुम्हाला मी मस्तपैकी आणलंय ते म्हणजे पारद, ज्याला आपण जो जो हा पारद आहे त्याचं श्रीयंत्र. तर पारदचं श्रीयंत्र अतिशय जड आहे आणि पारद कसा हातातनं निसटून जातो हेही सगळ्यांना माहीत आहे. पूर्ण ओरिजिनल का ह्याच्यामधलं पारद श्रीयंत्र हे आपण तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. तर ज कशापासून पारद कशापासून तयार झाला, काय झाला हे सगळं माहिती आहे, पण सगळ्यांना सगळं माहिती आहे. पण या ह्याच्यामध्ये पिरॅमिड असू दे हा किंवा ह्याला काय तुम्ही लक्ष्मी यंत्र म्हणा किंवा अजून काही म्हणा, आकार ह्याला पिरॅमिडचाच येतो. त्यामुळं यामध्ये जी पावर आहे ही दाही बाजूच्या ऊर्जा खेचून आणायची आहे, ते पण चांगल्या. माता लक्ष्मीला श्रीयंत्र सगळ्यात जास्त पसंत होतं आणि तेच श्रीयंत्र हे जर आपण पारदमध्ये बनवलेलं असेल तर तिथं माता लक्ष्मीला आणखीन आनंद होतो की पारद शिवलिंगाचा. पा पारद सॉरी, घसा हे व्हायला लागला म्हणून स्टॉप घेतला, जायला लागला परत, जास्त बोलायला नको म्हणून स्टॉप घेऊन परत आले. तर हा पारद लक्ष्मी पिरॅमिड आपल्याकडं आहे, ह्याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन सारी देईन. पण अतिशय महत्त्वाचा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी हा पारद लक्ष्मी पिरॅमिड. तर तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही वरती दिलेल्या ह्याच्यावरती संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे ओरा का चांगला असावा याचा व्हिडिओ तुम्हाला उद्या मिळणार आहे, तर तोही जरूर बघा. म्हणजे ओरा आपला क्लीन असेल तर आपल्याला काय काय गोष्टी आपल्या आयुष्यात घडत नाहीत याचासुद्धा तुम्हाला त्यामध्ये अभ्यास करता येईल. थोडंसं डिस्टर्ब झालं या व्हिडिओमध्ये तर खूप खूप सॉरी, का तर अचानक आवाज जातोय आणि मग काय कसा काढू आवाज हे बाहेर कळत नाही आहे, त्यामुळे थोडंसं तुम्हाला डिस्टर्ब झालं, त्यासाठी खूप खूप सॉरी. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय.